आज आपण पाहणार आहोत केस गळती, सफेद केस काळे होणे आणि नवीन केस उगवणे यावर एक सोपा आणि सहज असा घरगुती उपाय. मित्रांनो, केस हे अनेक कारणांमुळे गळत असतात. प्रदूषणामुळे, कोंड्यामुळे, तणावपूर्ण जीवनशैलीमुळे, हार्मोन संबंधी समस्या, थायरॉइड, काही औषधांच्या सेवनाने सुद्धा हे केस गळत असतात. तसेच कुटुंब नियोजनाच्या गोळ्या घेतल्याने, केसांवर काही केमिकलचा वापर केल्यामुळे आणि आहारात प्रोटीनची कमी जर असेल तरी सुद्धा हे केस गळत असतात. आज आपण असाच एक घरगुती उपाय पाहणार आहोत ज्याने तुमचे केस गळणे थांबेल, तसेच सफेद केस काळे होतील आणि नवीन केस उगवण्यास मदत होईल. त्यासाठी आपणास साहित्य लागणार आहे चार ते पाच लसणाच्या पाकळ्या आणि एक ते दोन चमचा खोबरे तेल. मित्रांनो, लसूण या लसणामध्ये सल्फरचे घटक असतात आणि या सल्फरचे घटक असल्यामुळे पारंपरिक केसवाढीच्या औषधांमध्ये या लसणाचा वापर केला जात होता. सर्वात प्रथम आपल्याला या लसणाच्या पाकळ्या ठेचून घ्यायच्या आहे. अशा प्रकारे लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्यानंतर या लसणाच्या पाकळ्या या ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या आपल्याला खोबरे तेलामध्ये टाकायच्या आहे आणि हे व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर हे आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. एक ते दोन मिनिटं हे आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि गरम केल्यानंतर थोडा वेळ थंड होऊन द्यायचा आहे. त्यानंतर हे आपल्याला केसांच्या मुळांशी लावायचं आहे. केसांच्या मुळांशी लावल्यानंतर साधारणपणे तीस मिनिटे आपल्याला हे लावून ठेवायचं आहे आणि त्यानंतर तीस मिनिटांनंतर आपल्याला आपले केस स्वच्छ पाण्याने धुवून टाकायचे आहे. मित्रांनो, जर आपण आठवड्यातून दोनदा अशा प्रकारे जर केलं तर आपले लगेच केस गळणे थांबेल, सफेद केस काळे होण्यास सुरुवात होईल आणि नवीन केस उगवण्यास मदत होईल. मित्रांनो, जर आपले केस गळू नये किंवा सफेद होऊ नये यासाठी आपण आहारामध्ये पोषक व पौष्टिक तत्व असलेला आहार घ्यावा, तसेच फळे, भाजीपाला यांचा जास्त वापर आपल्या आहारात करावा. तसेच मानसिक ताणतणावाचा खूप परिणाम हा केसांवरती पडत असतो, त्यासाठी चिंता, काळजी आणि टेन्शन येण्याचे थांबवावे. नेहमी आनंदी व उत्साही राहावे, त्यामुळे सुद्धा केस गळण्यावर त्याचा खूप परिणाम होतो. केसांच्या वाढीसाठी आवश्यक असणारं केराटिन हे बनवण्यासाठी लसूण हा खूप उपयुक्त असतो. लसणामध्ये अँटीबॅक्टेरियल गुण असतात, जे आपल्या केसांमधील जो कोंडा आहे तो कोंडा कमी करण्यास मदत करतात. म्हणून मित्रांनो, लसूण हा केसांसाठी खूप उपयुक्त आहे.